नमस्कार स्वामी भक्तांनो, आज आम्ही तुमच्यासाठी खास एक विशेष मंत्र घेऊन आलो आहोत. ह्या मंत्राने तुमचं जीवन पूर्णपणे बदलू शकतं. तुम्ही जेव्हा या मंत्राला एकशे आठ वेळा श्रवण कराल, तुमच्या जीवनातील सर्व दुःख, संकट आणि त्रास दूर होतील. तुमचे मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य सुधारेल. तुम्ही जर कर्जाच्या विळख्यात अडकले असाल तर त्यातून तुम्हाला सुटका मिळेल आणि तुम्हाला लवकरच या मंत्राने धनलाभ होईल. तुम्ही जर हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण केला तर लक्ष्मीनारायणाच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती येईल. हा मंत्र श्रवण करण्यासाठी तुम्हाला काही खास करावे लागणार नाही. तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलवर हा मंत्र लावून द्या आणि फक्त श्रद्धेने हा मंत्र एकशे आठ वेळा श्रवण करा आणि आपल्या मनातील सर्व समस्या लक्ष्मीनारायण समोर व्यक्त करा. आणि हो, तुम्ही या व्हिडिओला लाईक करून तुमची समस्या कमेंटमध्ये लक्ष्मीनारायण समोर व्यक्त करा आणि हा व्हिडिओ पाच जणांना शेअर करा. याने लक्ष्मीनारायण तुमच्यावर प्रसन्न होऊन तुमचे जीवन आनंदाने भरून टाकतील. आता लक्ष्मीनारायण मंत्राचा अनुभव घ्यायला तयार व्हा आणि त्यांची कृपा तुमच्यावर सदैव राहो असे वाटत असेल तर comment बॉक्समध्ये जय लक्ष्मीनारायण लिहायला विसरू नका. चला तर मंत्राला सुरुवात करूया.
ॐ लक्ष्मीनारायणाय दारिद्र्यनाशाय स्वाहा. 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 ॐ लक्ष्मी।
लक्ष्मीनारायणाय दारिद्र्यनाशाय स्वाहा. ॐ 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 लक्ष्मीनारायणाय दारिद्र्यनाशाय स्वाहा. ॐ।
लक्ष्मीनारायणाय दारिद्र्यनाशाय स्वाहा. ॐ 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 लक्ष्मीनारायणाय दारिद्र्यनाशाय स्वाहा.